श्री गजानन महाराज देवस्थान नवीन नाशिक आयोजित माजी नगरसेवक मुकेशभाऊ शहाणे यांनी काल 29/2/2024 रोजी ना भूतो ना भविष्यती अशी मिरवणूक होईल अशी मिरवणूक नवीन नाशिकमध्ये आयोजित केली होती. यामध्ये हजारोंच्या संख्येनं भाविक या मिरवणुकीला उपस्थित होते. या मिरवणुकीचं वैशिष्ट्य घोडे, उंट, लाईट्स, दोन प्रकारचं ढोल पथक, साऊंड सिस्टीम, बग्गी, बैलगाडी, रथ तसंच मिरवणुकीचे प्रमुख आकर्षण मनुष्यरूपी प्रतिकृती श्री गजानन महाराज, श्री स्वामी समर्थ महाराज, श्री साईबाबा, अघोरी नृत्य, त्यात विराट महादेव, नंदीवर विराजमान कालभैरव, विराट असे राम सीता लक्ष्मण, विराट हनुमान, वानरसेना, आदिवासी नृत्य तसंच भजनी मंडळ अशा सर्व काही कलाकारांनी मिरवणुकीचे रंग भरून टाकले होते. तसंच संपूर्ण नवीन नाशिकमध्ये त्याचं वारं वाहत होतं. तसंच मिरवणुकीला असंख्य तसंच सर्वपक्षीय मान्यवरांनी हजेरी लावली होती. त्यात नाशिकचे खासदार हेमंत आप्पा गोडसे, भाजपाचे शहराध्यक्ष प्रशांत बच्छाव, लक्ष्मण सावजी, केदारनाथ आहेर, माजी नाशिक देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाचे अध्यक्ष सचिन ठाकरे, आनंदभाऊ सोनवणे, कैलास आहेर, सतीश सोनवणे, रवी पाटील, छाया देवांग, निलेश ठाकरे, तुळशीराम भागवत, हर्षदा फिरोदिया, सोनाली ठाकरे, भाजपा नवीन नाशिकचे नगरसेवक तसंच नगरसेविका, पदाधिकारी तसंच मित्रपरिवार पवन कातकाडे, योगेश पाटील, अमोल शेळके, भूषण कदम, गौरव केदार, सुबोध नागपुरे, मुकेश शेवाळे, गोटू सानप, प्रदीप चव्हाण, गणू लोखंडे, हेमराज, महेश पाटील, अंकुश वराडे उपस्थित होते. तसंच या कार्यक्रमासाठी परिसरातील नागरिक पुराणिक गुरुजी दिलीप पाटील, शिवाजी सांगळे, रामराव भेंडाळे, डॉक्टर रुपेश उबाळे, अनिकेत कुमावत, हितेश महाले, सुजित आवारे, चैतन्य ठाकरे, विशाल गवांदे आदींनी आपली उपस्थिती दर्शवली. तसंच पुढील 3 दिवस प्राणप्रतिष्ठा महापूजा होणार असून गजानन महाराज प्रकट दिनी मूर्ती स्थापना सोहळा तसंच भव्य महाप्रसादाचा कार्यक्रम होणार असून मुकेश शहाणे यांनी सर्व परिसरातील नागरिकांना महाप्रसादाचा लाभ घेण्याचं आवाहन केलं.
आज गजानन महाराज प्रतिष्ठेची आज मोठ्या प्रमाणात मिरवणूक आपल्या इथून चाललेली आहे. पवननगर, लोकमान्यनगर येथे गजानन महाराजाचं मंदिर आपण बांधलेलं आहे आणि आज त्या प्राणप्रतिष्ठेची मिरवणूक आज इथून पवननगर इथून निघालेली आहे. भव्य दिव्य अशी ही मिरवणूक तुम्ही बघत असाल तर अशी मोठ्या स्वरूपात आज ही भव्य दिव्य मिरवणूक निघाली आहे. तर येत्या 29 तारखेची मिरवणूक 1, 2, 3 अशी आणि प्रगट दिनाच्या दिवशी प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम आणि महाप्रसाद आहे. तरी पूर्ण सिडकोवासियांनी हा महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही आपणा सगळ्यांना विनंती. जय गजानन.
Kiran Aher, news today, Nashik.